तीनपाट वक्तव्य प्रकरण, चंद्रकांत रघुवंशींवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची आदिवासी संघटनांची मागणी. शहादा येथील कार्यक्रमात भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांना उद्देशून तीनपाट असा जातीवाचक अपमानास्पद शब्द वापरल्याचा आरोप आदिवासी संघटनांनी केला असून या संदर्भात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी शहादा पोलीस निरीक्षकांकडे लेखी तक्रारीद्वारे केली आहे. 16 मे 2025 रोजी विविध आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवत निषेध नोंदवला. यावेळी त्यांनी पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष हजर राहून चंद्रकांत रघुवंशींविरोधात तक्रार दिली. मात्र पोलिसांनी अद्याप गुन्हा नोंदवलेला नसल्याने आदिवासी कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन छेडले. तक्रारीनुसार रघुवंशी यांनी सार्वजनिक कार्यक्रमात तीनपाट असा शब्द वापरून आदिवासी समाजाचा जाहीर अपमान केला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा प्रकार अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक SC ST atrocity कायद्याअंतर्गत येतो, असं मत संघटनांनी व्यक्त केले. या तक्रारीवर भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, भारतीय स्वाभिमान संघाचे पदाधिकारी पंकज वळवी, अजय वळवी, रोहिदास वळवी यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते योगेश गावित यांची सही आहे. पोलीस कारवाईत दिरंगाई. संघटनांचा आरोप आहे की शहादा पोलीस ठाणे हे विशिष्ट व्यक्तींसाठीच काम करत असून आदिवासी समाजाच्या तक्रारी गांभीर्याने घेतल्या जात नाहीत. अशा परिस्थितीत प्रत्येक वेळी नंदुरबारचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्याकडे धाव घ्यावी लागते, हे निषेधार्ह आहे. त्यामुळे शहादा पोलीस ठाणे बंद करा, अशी संतप्त प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे.
पण दुर्दैवानं आम्ही आमच्या स्वार्थासाठी काही संघटना तयार करायच्या आणि त्या संघटनांनी मात्र आपल्याला वेगळं वेगळं वातावरण निर्माण करायचं, हे बाब या जिल्ह्याला न शोभणारी आहे. मी परत एकदा त्यांना सांगेल की आपण सांगाल तिथं पत्रकार परिषद घेऊन चंदू भैया ने खुलासा करावा ऐसा नहीं. तुम बोलेंगे वहां टेबल पे बैठने को तैयार है, वन टू वन आ जाना, कभी भी कहीं भी बुलाना आ जाऊंगा. बाकी पत्रकार परिषदेमध्ये कोई भी कल उठ के और एक तीन पाट आदमी ने अगर मेरे पे आरोप करे तो मैं उसको क्या खुलासा करते बैठूंगा? अपनी लेवल से ही बात होती.
फक्त श्रीमंत लोकांसाठीच आहे का, पुढाऱ्यांसाठीच आहे का, असाही सवाल निर्माण होतो. आमच्यासारख्या आदिवासी संघटनांसाठी, आदिवासी गरीब लोकांसाठी हे पोलीस स्टेशन नाही असा त्याचा अर्थ इथं होत आहे. इथले जे पोलीस निरीक्षक आहेत हे कुणाच्या तरी पुढाऱ्यांच्या इशाऱ्यावरतीच हे पोलीस ठाणं चालवत आहे असं आम्ही स्पष्ट त्यांच्यावरती आरोप करतोय. याच्यापूर्वी सुद्धा पोलीस निरीक्षकांवरती आम्ही आरोप केलेले आहेत, कारण की त्यांनी इथं जे घडलेले प्रकार आहेत त्या बाबतीत इथं गुन्हे नोंदवले नाहीत, म्हणून आदिवासी लोक जे गरीब लोक आहेत, मजुरी करतात, ते लोक माननीय SP साहेबांना भेटायला गेले, तिथं भेटल्यानंतर 8 दिवसांनी इथं गुन्हा नोंदवला जातो. मग आमचंही असंच आता तुम्ही करणार आहे का? जर आमच्यासारख्या आदिवासी संघटनांची तक्रार नोंदवली जात नसेल तर सर्वसामान्य जनतेची इथं तक्रार नोंदवली जातच नाही, हे इथं सिद्ध होतं. म्हणून आमची जी तक्रार आहे ती इथं पोलिसांनी नोंदवून घेतली पाहिजे. ती नोंदवल्याशिवाय आम्ही आदिवासी संघटनांचे पदाधिकारी या पोलीस ठाण्यातनं हलणार नाही, ही आमची पोलिसांना विनंती सुद्धा आहे. आमचा जो काही तक्रार अर्ज आहे, तक्रार आहे, ती तुम्ही रीतसर नोंदवून घ्या, अन्यथा हे पोलीस ठाणं हे आदिवासींसाठी नाही, हे विशिष्ट लोकांसाठीच आहे असं समाजामध्ये मेसेज जाणार आहे. आम्हाला वारंवार SP साहेबांकडे जायला तुम्ही भाग पाडू नका. सारखं सारखं प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही SP साहेबांकडे जायला पाहिजे का? मग हे पोलीस ठाणे कशासाठी आहे? पोलीस ठाणं बंद करून टाका. आमच्यासारख्यांची जर तक्रार घेत नसेल तर हा पोलीस ठाणं बंदच करून टाका, अशी आमची याच्यापुढे मागणी होणार आहे.